सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. मराठी भाषेतील सर्वात मोठ्या लाईव्ह ऑप्शन चेन लर्निंग सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी ऑप्शन चेनच्या साहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत आणि हे लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना सपोर्ट, रेजिस्टन्स आणि त्यासोबत चार मॅजिकल ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याच्या पाठीमागचं प्रॉपर कारण आणि प्रॉपर लॉजिक या सर्व गोष्टींची सविस्तर चर्चा या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये इथं आपण करणार आहोत. चला तर मग 9:26 झालेले आहेत आणि आपण येऊयात हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूयात. हिस्टॉरिकल डेटा का पाहायचा आहे आपल्याला? कारण मार्केटमध्ये सर्वात महत्त्वाचा असतो तो पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स. पहिल्या टिकचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला शोधण्यासाठी या ठिकाणी इथं जावं लागेल. हा हिस्टॉरिकल डेटा याला सबमिट केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला यायचं आहे 1 मिनिट ऑप्शन चेनवर आणि याला प्ले करायचं आहे. इथं आपण या ठिकाणी येऊयात. बघा, या ठिकाणी तुम्हाला 3 डिसेंबर 2024 9:16 हा डेटा इथं दिसत असेल. 9:15 हा डेटा आहे, 9:15 16 सेकंद. तर या ठिकाणी आपल्याला काय पाहायचं आहे? सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे टाईमसहित पाहायचं आहे, लक्षात ठेवा. टाईमसहित सपोर्ट आणि रेजिस्टन्स पाहायचा. इथं आहे, वेळ आहे 9:15. ठीक आहे, चला आता इथं आल्यानंतर तुम्हाला सपोर्ट कुठं दिसतोय हे सर्वात महत्त्वाचं आहे. पहिल्या टिकचा सपोर्ट बघा, सपोर्ट 24,000 वर दिसतोय. सपोर्ट OI आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा आहे, बरोबर ना. सपोर्ट कसा आहे? WTT आहे 24,200वर. रेजिस्टन्स कुठे आहे? रेजिस्टन्स 24,400वर. रेजिस्टन्स कसा आहे? Resistance WTT. Support आणि रेजिस्टन्स दोन्हीही WTT, म्हणजे याचा मार्केटवर इम्पॅक्ट जो पडत असतो तो बुलरन. का बुलरन? कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्सच्या बाजूने एक्स्ट्रा एक एक बुलिश प्रेशर क्रिएट करण्याचा इथं प्रयत्न केला जातो. म्हणजे सपोर्ट खालून वर येण्याचा प्रयत्न करतोय 24,000वरून 24,200वर येण्याचा प्रयत्न करतोय. रेजिस्टन्स 24,400वरून 24,500वर जाण्याचा प्रयत्न करतोय. चला पुढं पाहूयात. आता सपोर्ट रेजिस्टन्स पहा. सपोर्ट 24,000, रेजिस्टन्स 24,400. सपोर्ट आणि रेजिस्टन्समध्ये 400 पॉईंटचा फरक आहे. दोन्हीही WTT आहे. आता लक्षात काय ठेवायचं आहे आपल्याला? सपोर्ट कुठं आहे? सपोर्ट कुठं आहे? 24,000. रेजिस्टन्स कुठं आहे? 24,400वर. हे पहिल्या टिकचा सपोर्ट रेजिस्टन्स लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आता पहा, त्यानंतर सपोर्ट 24,000वरून कुठे आलेला आहे? तो 24,300वर इथं आलेला आहे. Support shifted from bottom to top है ना, सपोर्ट खालून वर आलेला आहे. मग न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? इथं पहा 24,261 आहे, है ना, 24,261. हे काय झालं? हे झालं 24,264. ठीक आहे, चला मग 24,264ला एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. एक्सटेन्शन ऑफ न्यू सपोर्ट 24,264 इथे हा न्यू EOS आहे, बरोबर ना, न्यू EOS. चला इथं लिहूयात आपण new EOS, new extension of support. Support खालून वर शिफ्ट झालेला आहे. चला पुढं प्ले करूया ऑप्शन चेन. सपोर्ट खालून तर वर आलेला आहे, परत तो WTB होता कामा नये. रेजिस्टन्स WTT आहे, तो WTB होता कामा नये. रेजिस्टन्स नवीन स्ट्राईक प्राईसवर WTT झालेला आहे. सपोर्ट परत खाली गेला होता, खालून तो वर आला, परत तो WTB झाला 24,000वर. तो जो सपोर्ट स्ट्रॉंग झाला होता तो परत WTB. ठीक आहे, पुढं पाहूयात. 9:17. सपोर्ट परत strong, shifted from bottom to top and again strong, म्हणजे काइंड ऑफ बुलरन. 9:20, 21, आपल्याला 9:30पर्यंतचा हा डेटा पाहायचा आहे. चला ठीक आहे, लाईव्ह ऑप्शन चेन ओपन करूयात. लाईव्ह ऑप्शन चेनमध्ये आता सिनॅरिओ काय दिसतोय? Support shifted from bottom to top, resistance आहे वीक टुवर्ड्स टॉप, म्हणजेच निफ्टीमध्ये आहे आज बुलरन. कुठून बुलरन असेल भैया? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा काय असेल आपला? हा आपला बॉटम असेल, extreme bottom of the day असेल, बरोबर ना.
आता विचारा, तुमचे जे काय प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा. Patil sir good morning, More sir good morning. Okay, can you show the chart also? Okay, ठीक आहे. चार्ट आणि ऑप्शन चेन दोन्ही पाहायचं आहे आपल्याला. ओके, चला चार्ट आणि ऑप्शन चेन दोन्ही पाहूयात. आता रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स WTT आहे. सपोर्ट कसा आहे? Support shifted from bottom to top, kind of bull run market आहे. चला आपण या ठिकाणी ऑप्शन चेन प्लस चार्ट दोन्हीही काढूयात. ठीक आहे, चला ऑप्शन चेन प्लस चार्ट. आपण एकच ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे, इथं चार चार ट्रेंड लाईनचं काय काम आहे, बरोबर ना? चार चार ट्रेंड लाईनचं काय काम आहे? बघा सिनॅरिओ कसा आहे, सिनॅरिओ आहे बुलरन, बुलरन सिनॅरिओ आहे, त्याच्यामध्ये नो डाऊट. त्यामुळं आपण खालच्या ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करणार नाहीत. हीच ही trend line extension of new support आणि वर आपण मार्केटचा टॉप प्रेडिक्ट करू शकत नाही. मार्केट कितीही पॉईंट्स अपसाईडला जाऊ शकतं. बुलरनमध्ये मार्केटचा टॉप प्रेडिक्ट करणं हे पॉसिबल नसतं, लक्षात ठेवा. म्हणून या ठिकाणी आपण वरच्या ट्रेंड लाईन ड्रॉ करणार नाहीत. आता वरच्या ट्रेंड लाईन ड्रॉ आपल्याला करता येतील, कोणत्या कोणत्या ट्रेंड लाईन ड्रॉ करता येतील? Extension of resistance, extension of resistance किती आहे? 24,316. चला 24,316वर एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. ओके, आणि हे थोडंसं तुम्हाला डायव्हर्जन आणि एंड ऑफ डायव्हर्जन तुम्हाला समजून सांगतो. 24,316 एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स. चला इथे एक चिंटू ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केलेली आहे. त्यानंतर आपण पुढं जाऊयात. UR plus 1ची व्हॅल्यू किती आहे? 24,367. 24,367ला एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. चला 24,367ला एक ट्रेंड लाईन ड्रॉ केली. त्यानंतर 24,400चं डायव्हर्जन किती आहे? 24,419. 24,419ला एक आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात.
सगळ्या चिंटू ट्रेंड लाईन्स आपण ड्रॉ करूयात आणि याचं तुम्हाला थोडंसं लॉजिक समजून सांगतो, काय आहे लॉजिक, कसं आहे ते. ठीक आहे. आता बुलरन काय आहे, म्हणजे कशामुळे आहे हे तर तुम्हाला समजलं. ठीक आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला असेल मार्केटमधील म्हणजे 6 काइंड्स ऑफ रिव्हर्सल्स, ठीक आहे, म्हणजे मार्केटमधील रिव्हर्सल्सचे प्रकार. हा झाला एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ठीक आहे. त्यानंतर हे डायव्हर्जन. ओके, डायव्हर्जनला जेव्हा जेव्हा मार्केट हिट करेल तेव्हा थोडंसं रिव्हर्स होईल, मग या डायव्हर्जनच्या इथे एंड होईल, एंड ऑफ डायव्हर्जन. त्या पद्धतीनं नेक्स्ट डायव्हर्जनला हिट करेल, त्यानंतर एंड ऑफ डायव्हर्जन, त्यानंतर नेक्स्ट डायव्हर्जनला हिट करेल, त्यानंतर एंड ऑफ डायव्हर्जन आणि त्यानंतर नेक्स्ट डायव्हर्जनला हिट. जे काही डायव्हर्जन्स येतील त्या त्याप्रमाणे त्या त्या पद्धतीनं मार्केट डॉट टू डॉट चालणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. ठीक आहे. चला आता बघूयात, बुलरन आहे, नो डाऊट बुलरन तर आहेच. हा बुलरन थांबेल कधी? ठीक आहे, आपण त्याची चर्चा करूयात. जर हा रेजिस्टन्स कसा आहे? रेजिस्टन्स WTT आहे. आपण इथं पाहतोय की रेजिस्टन्सच्या WTTची पर्सेंटेज ही डिक्रीज होत आहे. ठीक आहे. जर हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला तर अशा कंडिशनमध्ये UR +1 हा मार्केटचा टॉप राहील. UR +1ची व्हॅल्यू किती आहे? हे 24,367 आहे. UR आहे ना, UR +1ची व्हॅल्यू 24,367, 70, 69, इथं 66, 65 ही ॲटोमॅटिक ॲडजस्टेड होत आहे. ठीक आहे. 24,367 हीच UR +1ची व्हॅल्यू राहील, लक्षात ठेवा. Okay, if resistance strong UR +1 म्हणजे हा आपणाला टॉप निफ्टीमध्ये पाहायला मिळेल UR +1चा, बरोबर ना? हा टॉप आपणाला पाहायला मिळेल. ओके, चला ठीक आहे, पुढं पाहूयात. रेजिस्टन्स झाला स्ट्रॉंग, हां बिलकुल रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला. Support shifted from bottom to top, resistance strong. ठीक आहे. आता एक सिनॅरिओ आपण समजून घेतला, रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला. ठीक आहे. जर परत रेजिस्टन्स WTT झाला तर अशा कंडिशनमध्ये तो बुलरन तसाच कंटिन्युअस राहील. ठीक आहे ना. जर आता रेजिस्टन्स तर स्ट्रॉंग आहे, जर सपोर्ट नव्यानं WTB झाला तर त्या कंडिशनमध्ये आपल्याला निफ्टीमध्ये ब्लडबाथ पाहायला मिळेल. आलं लक्षात? का ब्लडबाथ पाहायला मिळेल? कारण WTT असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग होणे म्हणजे एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट करणे, आणि स्ट्रॉंग असलेला सपोर्ट जर वीक टुवर्ड्स बॉटम होत असेल तर डेफिनेटली डबल बेरिश प्रेशर मार्केटमध्ये क्रिएट होतं आणि त्याचा इम्पॅक्ट पडतो तो ब्लडबाथमध्ये. ठीक आहे, म्हणजे तो सुद्धा ब्लडबाथ होण्यासाठी या ठिकाणी तयार राहतो. किती लोकांना हे समजलं? आता तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा.
Support resistance दोन्हीही strong. Support shifted from bottom to top. 24,000 वरून हा सपोर्ट 24,300वर आलेला आहे. परत इथली पर्सेंटेज वाढली, 75% झाली. बुलरन कंटिन्यू राहणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. हे WTT WTBवर सगळं इम्पॅक्ट म्हणजे ह्याच्यावर डिपेंड आहे, याचा इम्पॅक्ट मार्केटवर पडतो. ऑप्शन चेन कंटिन्युअस बघावी तर लागेल, त्याच्यामध्ये नो डाऊट. कॅन्डल जेव्हा आपण प्राईस ॲक्शन बेसवर trading करतो, कॅन्डल प्रत्येक क्षणाला पाहता ना. 1 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये सुद्धा तुम्ही कॅन्डल स्टिक पाहता, 5 मिनिटाच्या पाहता, 3 मिनिटाच्या पाहता. मग ऑप्शन चेन बघायला का हरकत आहे? कंटिन्युअसली कॅन्डल्स तुम्हाला हिप्नोटाईज करतात. कॅन्डल्स तुम्हाला हिप्नोटाईज करतात. कशा हिप्नोटाईज करतात ते तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हॅमर कॅन्डल बनलेले आहे. तुमच्या मनामध्ये इच्छा होत असेल कॉल बाय करू, कॉल बाय करू, कॉल बाय करू, बुलरन आहे, बरोबर ना? पण व्हॅल्यू आहे का आपली? आपली व्हॅल्यू कुठे? आपली व्हॅल्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट आहे, बरोबर ना? कुठे कॉलपुट कॉलपुट करून काही मिळणार आहे का? मिळणारच नाही, लक्षात ठेवा. जोपर्यंत आपण आपल्या व्हॅल्यूची रिस्पेक्ट करणार नाही तोपर्यंत मार्केट आपलीही रिस्पेक्ट करणार नाही. ठीक आहे. रेजिस्टन्सच्या WTTची पर्सेंटेज कंटिन्युअसली डिक्रीज होत आहे 73%. जसं जसं ही पर्सेंटेज स्पीडमध्ये डिक्रीज व्हायला लागेल तसं तसं मार्केटमध्ये या ठिकाणी UR plus वरून आपणाला मार्केट कसं दिसेल? बेरिश दिसेल. तर रेजिस्टन्स कसाचा आहे? काय म्हणतात पाटील सर? आता रेजिस्टन्सचा व्हॉल्यूम स्ट्रॉंग आहे पण OIWTB आहे. हां, व्हेरी गुड. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे ना. व्हॉल्यूम कसे आहे? व्हॉल्यूम स्ट्रॉंग आहे. हे OIWTB कुठे आहे? OIWTB आहे तो 24,500वर, परंतु रेजिस्टन्स आहे कुठे? 24,300वर आहे ना. जर हाच OI 24,500च्या ऐवजी, एक मिनिट हां, हाच OI जर 24,500 बरोबर ना, याच्याऐवजी जर 24,250वर किंवा 200वर WTB असता तर याचा इम्पॅक्ट पडला असता. हा रेजिस्टन्स आपण WTB समजला असता. कसा WTB? भले तो व्हॉल्यूमचा जरी असला तर या व्हॉल्यूमला धोका देऊन OI in the मनीमध्ये येतोय असा आपण गृहीत धरून या ठिकाणी त्या रेजिस्टन्सला WTB resistance समजलो असतो. परंतु रेजिस्टन्स इथे व्हॉल्यूमचा आहे आणि व्हॉल्यूम कशी आहे? व्हॉल्यूम स्ट्रॉंग आहे, म्हणून हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. OI राहिला प्रश्न OIच्या WTBचा. OI WTB कुठं आहे? 24,500. 24,500 आणि 24,300 याच्यामध्ये 200 पॉईंटचा फरक आहे, म्हणजे रेजिस्टन्सच्या वर तो WTB आहे ना, रेजिस्टन्सच्या वर 200 पॉईंट्स तो WTB आहे OI, म्हणून हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे, लक्षात ठेवा, म्हणून हा रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. Deepak ji good morning, Bunty sir good morning. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ॲनालिसिसचा तुम्हाला फायदा होत असेल, तुम्हाला या चॅनलवरून काही व्हॅल्युएबल कंटेंट खरंच मिळत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मराठी लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रॉपर स्टॉक मार्केट हे कसं शिकलं पाहिजे याची प्रॉपर माहिती जास्तीत जास्त आपल्या लोकांना होईल. आता एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आहे निफ्टी. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स तिथं त्या लेवलला त्या तिथं असल्या कारणाने इथं थोडंसं पॉज होणार. काय प्लॅन करायचं सर ऑनलाईन? हा ऑनलाईनच आहे ना क्लास चालू.
या मॅन्युअली ट्रेंड लाईन ड्रॉ करण्याचे रिझन हे आहे की आपणाला समज आली पाहिजे की सिनॅरिओ बदलल्यानंतर कुठल्या ट्रेंड लाईनचं काय काम असणार आहे. त्यासाठी या ॲटोमॅटिक ट्रेंड लाईन येत आहेत, हे खूप छान आहे, ठीक आहे. परंतु कुठल्या ट्रेंड लाईनला आपण कॉल पुट कॉल पुट करायचं याची समज येण्यासाठी या ज्या काही मॅन्युअली आपण ट्रेंड लाईन इथे ड्रॉ करतो त्याच्या पाठीमागचं कारण आणि लॉजिक आपल्याला सविस्तर कळतं, ठीक आहे. जर रेजिस्टन्स परत WTT झाला तर बुलरन कंटिन्यू राहणार, त्याच्यामध्ये नो डाऊट. आता बुलरन मार्केटमध्ये जर पुट ऑप्शन तुम्ही बाय करायचा विचार करत असाल तर ते पाप आहे, लक्षात ठेवा. चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0च्या अगेन्स्टमध्ये ट्रेड घेणं हे कधीही रिस्कीच आहे. तुम्ही त्या चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0च्या फेवरमध्ये ट्रेड घ्या. चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 एकदा आपण त्याच्यावर चर्चा करूयात. बघा, scenario number 1, scenario number 1, support strong आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही जेव्हा स्ट्रॉंग असतात तेव्हा आपण काय करू शकतो, सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्ही स्ट्रॉंग असताना आपण एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला कॉल ऑप्शन आपण बाय करू शकतो, है ना, किंवा या ठिकाणी आपण पुट ऑप्शन सेल करू शकतो. एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला आपण काय करू शकतो, पुट ऑप्शन बाय करू शकतो किंवा कॉल ऑप्शन आपण सेल करू शकतो. एवढे तुम्हाला मल्टिपल ऑप्शन्स या ठिकाणी ऑप्शन trading मध्ये करता येतात चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0च्या या डायरेक्शनमध्ये, ठीक आहे. आता सिनारिओ नंबर 2, सपोर्ट स्ट्रॉंग आहे, resistance weak towards bottom. Resistance जेव्हा जेव्हा वीक टुवर्ड्स बॉटम असतो आणि सपोर्ट स्ट्रॉंग असतो तेव्हा एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स किंवा एव्हरी एंड ऑफ डायव्हर्जन म्हणजे हर टॉपसे बिकवाली आपण या ठिकाणी करू शकतो. परंतु या ठिकाणी आपण बुलिश ट्रेड घेऊ शकत नाही. का घेऊ शकत नाही? कारण रेजिस्टन्सच्या WTBचं प्रेशर असतं, रेजिस्टन्सवरून खाली येण्याची जास्त प्रोबॅबिलिटी असते. सिनारिओ नंबर 3, सिनारिओ नंबर 3 काय सांगतो, सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप. अशा कंडिशनमध्ये हर बॉटमचे खरेदारी आपण करू शकतो, म्हणजे प्रत्येक बॉटमला आपण प्रत्येक डायव्हर्जनला आपण या ठिकाणी कॉल ऑप्शन बाय करू शकतो, ठीक आहे. तर सर्वात सेफेस्ट बॉटम कोणता असतो या सिनारिओमध्ये? एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा सेफ बॉटम असतो. त्यानंतर डायव्हर्जन्सचे ट्रेड्स हे स्लाइटली रिस्की असतात. स्लाइटली रिस्की म्हणण्याचं कारण आहे की समजा मार्केट एक्स्ट्रा एक डायव्हर्जन खाली आलं तर तिथं ॲव्हरेजिंग करण्याची कॅपॅसिटी तुमच्यामध्ये पाहिजे, तर तुम्ही त्या ठिकाणी डायव्हर्जन्सचे ट्रेड घेऊ शकता. जर तुम्ही सेफ ट्रेडर्स असाल तर एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा एक नंबर आहे, जिथं कॉल ऑप्शन तुम्ही बाय करू शकता किंवा तिथं तुम्ही पुट ऑप्शनला सेल करू शकता. परंतु तुम्ही तिथं चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0च्या फेवरच्या म्हणजे त्याच्या अगेन्स्टमध्ये इथं तुम्ही ट्रेड घेऊ शकत नाही. चला, सिनारिओ नंबर 4. सिनारिओ नंबर काय सांगतो? सिनारिओ नंबर 4, सपोर्ट कसा आहे? सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे, रेजिस्टन्स स्ट्रॉंग आहे. रेजिस्टन्स जेव्हा जेव्हा स्ट्रॉंग असतो तेव्हा आपण काय करतो? सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम असताना त्या ठिकाणी आपण कॉल ऑप्शन सेल करू शकतो किंवा पुट ऑप्शन बाय करू शकतो, परंतु बुलिश ट्रेड आपण घेऊ शकत नाही. म्हणून इथं हा लाल कलर आहे. ठीक आहे, म्हणून इथं हा लाल कलर आहे, लाल रंग लक्षात ठेवायचा. त्यासोबत सिनारिओ नंबर 5. सिनारिओ नंबर 5 काय? सपोर्ट कसा आहे? Support WTT weak towards top. Resistance कसा आहे? रेजिस्टन्स आहे strong. Support weak towards top आणि रेजिस्टन्स स्ट्रॉंग असताना आपण चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0च्या सिनॅरिओच्या अपोजमध्ये आपण ट्रेड करू शकत नाही, म्हणजेच इथं बेरिश ट्रेड आपण घेऊ शकत नाही, म्हणून हा लाल रंग आहे. मग इथं आपण काय करू शकतो की हर बॉटमचे आपण खरेदीदारी करू शकतो. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा सेफ बॉटम असतो. सपोर्ट जिथे WTT आहे तिथून आपण कॉल ऑप्शन बाय करू शकतो. ठीक आहे. आता या त्यासोबत सिनॅरिओ नंबर 6. सिनॅरिओ नंबर काय? सपोर्ट कसा आहे? Support weak towards bottom, resistance weak towards bottom. हर टॉप से बिकवाली आपण इथं करू शकतो, परंतु चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1 पॉईंटच्या अगेन्स्टमध्ये आपण ट्रेड घेऊ शकत नाही, म्हणजे हा ब्लडबाथवाला सिनॅरिओ आहे. Scenario number 7. Scenario number 7, support आणि रेजिस्टन्स दोन्हीही WTT आहे, म्हणून तिथं आपण फक्त आणि फक्त कॉल ऑप्शन बाय करू शकतो किंवा पुट ऑप्शन आपण सेल करू शकतो, परंतु या ठिकाणी आपण इथं बेरिश ट्रेड घेऊ शकत नाही, उलटा ट्रेड घेऊ शकत नाही. काइंड ऑफ हा बुलरन सिनॅरिओ असतो. ठीक आहे. चला, त्यानंतर सिनॅरिओ नंबर 8. सिनॅरिओ नंबर 8 काय? Support weak towards bottom, resistance weak towards top, no trade, not tradable. आणि सिनॅरिओ नंबर 9. सिनॅरिओ नंबर 9 काय आहे? सपोर्ट कसा आहे? सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप आणि रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे. इथे सुद्धा आपण ट्रेड घेऊ शकत नाही, कारण हे चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0च्या जर अगेन्स्टमध्ये तुम्ही ट्रेड घेतला तर नक्कीच तिथे तुम्ही ट्रॅप होणार. ठीक आहे. किती लोकांना समजलं हे सिनॅरिओ? जर याच्यावर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. डेफिनेटली आपण परत एकदा एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंतची सिरीज आपण बनवत जाऊया. ठीक आहे. चला, म्हणजे हे झालं म्हणजे बेसिक सिनॅरिओज, 9 सिनॅरिओज आहेत बेसिक, की हे झाल्यानंतर काय, याच्यानंतर काय. ठीक आहे. पण कन्फ्युजन कुठं असते तुम्हाला? जेव्हा जेव्हा समजा सपोर्ट खालून वर शिफ्ट झाला, जसं आज आहे ना, support shifted from bottom to top, resistance strong, मग अशा कंडिशनमध्ये काय? किंवा support shifted from bottom to top, resistance shifted from top to bottom, तेव्हा काय? किंवा support shifted from bottom to top, resistance weak towards top, त्या कंडिशनमध्ये काय? किंवा support shifted from bottom to top, resistance weak towards bottom, अशा कंडिशनमध्ये काय? ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये आपण काय केलं पाहिजे? असे भरपूर जवळपास 113 सिनॅरिओज आहेत ॲडव्हान्स. त्याच्यामध्ये जर तुम्हाला त्याच्यावर डिटेल व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्याला आपण ते व्हिडिओज बनवायला सुरुवात करूया. ठीक आहे. जर आवश्यकता नसेल तर नाही म्हणून सांगा, मला काही अडचण नाही.
हे सिनॅरिओ ज्याला समजले त्याला मार्केटची डायरेक्शन बरोबर ओळखता येते, त्याच्यामध्ये काहीही शंका नाही. हे सिनॅरिओ खूप महत्त्वाचे आहेत. आता UR plus 1ची आपण का अपेक्षा करतोय? UR plus 1ची अपेक्षा यासाठी करतोय कारण सपोर्ट खालून वर आलेला आहे. आता सपोर्ट आणि रेजिस्टन्स एका स्ट्राईक प्राईसला आहेत, दोन्हीही स्ट्रॉंग आहेत. रेजिस्टन्स भलेही WTTचा रेजिस्टन्स तो स्ट्रॉंग झाला आहे, तो एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट करतोय. ठीक आहे, रेजिस्टन्स एक्स्ट्रा एक बेरिश प्रेशर क्रिएट करतोय, परंतु ते एका स्ट्राईक प्राईसला असल्या कारणाने इथून पुट ऑप्शन बाय करणं हे रिस्की, म्हणजे हा रिस्की टॉप आहे. सेफ टॉप कोणता असेल? UR plus 1, बस सिम्पल UR plus 1. जर UR plus 1ला मार्केट तिथं गेल्यानंतर जर रेजिस्टन्स परत WTT झाला तर त्या कंडिशनमध्ये तुम्ही त्या ठिकाणी पुट ऑप्शन बाय करू शकत नाही, तुम्ही आणि मी सुद्धा, बरोबर ना? नियम सर्वांना सारखेच आहेत, म्हणून चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0ला आपण कधीही फॉलो करायचं लक्षात ठेवा. ठीक आहे, बनवूयात आपण यावर अगदी डिटेल ऑप्शन चेन एकदम बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण परत एकदा सिरीज बनवूयात याच्यावर विस्तृतपणे. ऑलरेडी आहेच बनवलेले बेसिक व्हिडिओ. ठीक आहे, आपण सुरुवात करूया, परत बेसिकपासून सुरुवात करूया. आशा करतो की तुम्हाला आजचं हे निफ्टीचं मार्केट ॲनालिसिस चांगल्या पद्धतीनं समजलेलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकता, जेणेकरून यूट्यूबशी रिलेटेड सर्व अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप चॅनलवर मिळतील. ठीक आहे, चला मग आपण भेटूया परत उद्या लाईव्ह मार्केट ॲनालिसिसमध्ये. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय. लक्षात ठेवा, UR plus 1 जर रेजिस्टन्स स्ट्रॉंग राहिला तर UR plus 1वरून तुम्ही या ठिकाणी बेरिश विचार करू शकता. आतासाठी सर्वांना thank you, धन्यवाद आणि बाय बाय.